सुंदर बुवा आज भजनाला भजन आणि बोलण्याला बोलणं वा ह्यात आम्ही अजिबात बोललो नाही आणि बोलणार सुद्धा नाही. आजपर्यंत ता रेकॉर्ड मात्र आमच्या पाठीमागे आहे, कारण वाह्यात बोलून आपल्यापेक्षा ज्येष्ठ बुवा जर कोण असतील आमच्या जोडीला तर त्यांना कधी आम्ही घालून पाडून बोललो नाही, म्हणून गुरु हवा. गुरुपौर्णिमा परवांची उगाच नाही साजरी झाली आहे, कारण ते कधी कोणा घालून पाडून बोलत नाही. गुरुविन सुख नाही त्रिभुवनी, प्रत्यक्ष चक्रपाणी उभा असे. अहो पुंडलिकाने सुद्धा पांडुरंगाला युगे अठ्ठावीस विटेवरती उभा ठेवला. कसं ठेवला? आई बापाच्या गळ्यात दोरी, बायको खांद्यावरी, पुंडलिक निघाला काशी विश्वेश्वरी. पण मध्येच कुक्कुट स्वामींसारखा मार्गदर्शक म्हणजे गुरु त्याला मिळाला आणि त्यांनी सांगितलं, बाबा इथे आई वडिलांची सेवा कर आणि देवाला इथे यायला भाग पाड. तसंच बुवा ह्या देवाचं सुद्धा वैशिष्ट्य आहे. आज खरोखरच आमचे सागर देसाई ऍक्सिडेंट झाला होता, पण त्यांनी फक्त साथ घातली की या कार्यक्रमाला मला इथपर्यंत घेऊन ये. आणि आज बघा ते फ्रॅक्चर घेऊन सुद्धा बसले. जरा जोरदार टाळ्या वाजवा, ही श्रद्धा आहे. त्याचप्रमाणे सन्माननीय प्रसादजी परब आठ दिवसांपूर्वी कोमामध्ये होते आणि त्यांनी सुद्धा साथ घातली. म्हणजे मानला तर देव, नाही तर दगड आहे, लक्षात घ्या. आणि आज ते सुद्धा इथे उपस्थित आहेत. ह्या बाकी काय नाही, गुरुपौर्णिमा वगैरे अहो ज्याका गुरुच नाही तो दुसऱ्याच्या खळ्यात जाऊन खंत व्यक्त करता. ह्या जाऊन दे युट्यूबला, ज्यांना कधी आपल्या गुरुची गुरुपौर्णिमाच करूक नाही तो दुसऱ्याच्या खळ्यात जाऊन फक्त काय रुपेश परबनी माझ्यात भांडणं लावायची आयुष्यभर ह्याच. त्यामुळे गुरुपौर्णिमेचा विषय हयच थांबवा, कारण संकरित जनावरांना आम्ही किंमत देत नाही. आता बघा तुम्ही भजन केल्यानंतर तुमच्यासाठी इतक्यात सांगतोय, टाळ मृदुंगाचा ध्वनी निनादला आज या ओसरगाव बाधिक टेंबावरती डबलबारीचा सामना रंगला आणि समीर कदम बुवा तुमच्या बाजूला बसल्यानंतर साक्षात काशीराम परब बुवांच्या बाजूला बसल्याचा मला भास झाला, मला भास झाला. इतक्या मोठेपण करणार कोण गावात आणि खैची ती चष्म्यान दिसत नाही, चष्मा लावलो तर अरे काय बोलायचं आणि काय नाही. पण आम्ही संकल्प बुवा करत नाही. पण आज बाधिक टेम बघा, माझी श्रद्धा होती, ही हरवलेली पाखरा परत येऊन बसली बघा भजनात. हे आमचे राजू मेस्त्री याच गावचे सुपुत्र, ज्यावेळी भजन चालू केलं त्यावेळीपासून ती गाडी माझ्याबरोबर फिरायची, ती लिंगमाऊली सुमो. आज त्या का उभ्यातून काय त्या देवान बुद्धी दिली आणि येऊन बसलो भजनात. तो आमचो बाबलो कोचरो काय त्याका कोणी सांगा ना देव असता तो इलो परत. म्हणजे बघा श्रद्धा काय, या ठिकाणी सन्माननीय जनार्दन बुवा घाडीगावकर यांनी आशीर्वाद रूपी हे पाचशे रुपयांचं बहुमूल्य पारितोषिक दिलंय. त्यांच्या चरणाशी नतमस्तक होऊन त्याचा स्वीकार करतोय. त्याचप्रमाणे सन्माननीय शुभमजी नेरुरकर यांनी सुद्धा आमच्या कलागुणांचा गौरव करून माझ्यासाठी शंभर रुपये आणि आमचे पखवाज वादक रुपेशजी परब सन्माननीय शुभम नेरुरकर वायंगवडे यांच्यासाठी आम्हा दोन्ही कलाकारांसाठी प्रत्येकी शंभर शंभर दोनशे रुपयांचं पारितोषिक आलंय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. पैसा नाही, बुवानी काय सांगितलं की पैसो खय जाता खय गावतो नाही, कारण या ठिकाणी महिला बचत गट सुद्धा शेजारणीच्याही अजिबात कळीत जाऊ नको, कारण ते आता लाडके बहिणी दीड हजार म्हणजे कमी झाला विषय. चष्म्यात नाही घेणार, करटेत ना जरी बघलं तरी धोडकीत धरून येऊन तुका. त्यामुळे शेजारणीची कळ नको रे बाबा ह्या घडीत तरी, कारण सरळ सांगतो काय बोलतास, मुख्यमंत्र्याची बहीण आहे मी, आमका पेन्शन कधी गावतली द्यावा असता. पण असू द्यात, महिला बचत गटासाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवा, या कार्यक्रमासाठी त्यांचीही मेहनत. बुवानी सांगितलं लहान मुलांनी या ठिकाणी शोध लावला देवाचा. आणि खरोखरच सांगतो मी गजराच्या माध्यमातून नंतर पुढे बरंच काय तेव्हा बोलायला गेला ना, जन्माला येऊन माणूस बोलायला शिकायला कमीत कमी दोन वर्ष जातात, पण जन्माला येऊन काय बोलावं याच्यासाठी आयुष्य मोजावं लागतं, लक्षात घ्या. म्हणून आज एक अभंग बघा, आयुष्य मोजावया बैसला मापारी, आयुष्य मोजावया बैसला मापारी, तुका रे व्यवहार संसाराया, तुका रे व्यवहार, आयुष्य मोजावया बैसला मापारी, तुका रे व्यवहार संसारा.
पैसा अडका सगळेच कमवतात, बरोबर की नाही? पण जाताना नेणार काय? कारण आयुष्य आपलं किती आहे हे मोजावयास वरती मापारी बसल्याने त्यानेच आम्हाला धाडले हो इथे. बाकी काय नाही तुमच्या हातात आणि आमच्याही हातात, ते सगळं त्या परमेश्वराच्या हातात आहे. म्हणून बाबा तुमची एकजूट अशीच ठेवा. बुवा मगाशी म्हणा होते आजच्या दिवसापुरतो वादेली, पण बुवा खरे वाद उद्या गणपतीच्या आधी चालू होतले. ज्याला सगळे चाकरमानी वर्ग वगैरे येतले ना, आदल्या रात्री वाडीत मिटिंग लागणार आणि यंदा कोणाची आरती बंद करायची का त्या मीटिंगमध्ये ठरणार. ह्याच्यापेक्षा भजनी कलाकाराचा दुर्भाग्य दुसरा काय ना. हो, गणपती गणराया एकात्मतेचं प्रतीक आहे. थोडा आवाज दे बाबा, येऊन दे मॉनिटरला. एकात्मतेचं प्रतीक आहे आणि म्हणून त्याची प्रचिती आज या ठिकाणी या भव्य दिव्य सभा मंचामध्ये झाली आहे. बघा, छोटंसं मंदिर होतं, आले देवाजीच्या मना तिथे कोणाचेही चाले ना. पैसो अडको काय आता तुका पाचशे इले माका लोकांनी समान तागडा ठेवलेला. आता ह्याच्यासारखं किती बसलं, सकाळी आराडता बघतो मग पावच्या गो पावच्या गो आणि म्हणतो सुंदर जेवण, जेवणाबद्दल तर वादच नाही, फक्त ते बटाटे घालस ते पचव, नाही तर शेजारणीकडे बघत बसची का नाही का सवय ती. गणपती वगैरे उसळपाव खा खा खाणार, वाटाणे चावणार नाही अजिबात. काय सकाळी एके फोर्टी सेवन चालू, टाटा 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 धुडूम टाटा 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 धुडूम. भजनात जरी बसलो ना तरी पेपराची रद्दी घेऊन जातलो आणि आवाज येता असा वाटला की पेपर फाडल्यान टार टार. पण पाठचो म्हणता बुवा idea is well, idea is well, but what about smell? वासाचा काय करतलो तो खंय लपवणार. बसवतं बाकी भारी रे समीर सुंदर. अशीच आपणाक बघ तशी बॉडी अशीच ठेव्या दोघांनी, नेणाऱ्याक त्रास नको. डुकर बाजार नेतत ना तसं दोघांनी पुढे एकान मारल्यान खमाटी पाटी एकान मारल्यान की मसून जायचा. पण काय ना तिका कधी नेऊ जाते का नेऊन ते, कारण खरोखरच जागरण करून आम्ही हैराण झालो. मार्च एप्रिल मे तीन महिने जे जागरणी केलं ना ते आमच्या दोघांका म्हणजे पचलेच नाही. आणि त्याच्यात हे असे कोणाच्या तरी खळ्यात जाऊन वाद घालणारे. एक देव शिलकात ठेवून नाही तुम्ही, पण माझो देवा माझ्यासमोर. आ भजन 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 नोहे रे फॅशन, भजन नोहे रे फॅशन, भजन नोहे रे फॅशन. ताल सुर नोहे तुंतुने भजन भजन नोहे रे भजन नोहे रे. बघा, आपण ज्या पंचरत्नांचा वारसा घेऊन चाललोय त्या पद्धतीत भजन करूया. हसवायला काय, अनेक विनोद सुटके आहेत अनेक. आता हे कदम म्हणजे सगळ्यांना वाटतं की चंद्रकांत कदम बुवांचे कोणतरी वंशज, पण त्यांच्यात मी ह्याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. चंद्रकांत कदम बुवा म्हटल्यानंतर काय आरळी होती ती. चंद्र उगवला प्रकाश पडला भजनी भरला रंग, या भजनामध्ये दंग होऊन सुतार कदमा संग. हा परशुराम पांचाळ बुवा म्हटल्यानंतर मगाशीच गाणं झालंय. हे कदम म्हणजे यांचा विचार आमच्या मोदी साहेबांनी सुद्धा केला. आणि बघा हे नवीन नोटी येले त्याच्यामध्ये बघा दोन चष्म्यांच्या मध्ये लिहिलं एक कदम स्वच्छता की ओर, एक कदम स्वच्छता की ओर. कारण त्यांका माहित आहे सगळे कदम स्वच्छ, फक्त एकच घाणेरडो, नाही तर त्यांनी असा लिहिलं नाही हर कदम स्वच्छता की ओर. पण त्याला आपला बघा गाडीच फिरता सध्या शिरसाट मसाले, राधिका मसाले आणि शिरसाट मसाले युती आमची. राधिकाची फकीनी माझी मिरची, त्याच्यातनं जा प्रोडक्ट तयार होता ता आता सध्या बाजारात विकला जाता. अशी घमात ना भैया पाचशे खिशात वाईट ठेवून बघ. काय नाही, आम्ही बिंदास एकमेकाला बोलणार, जेणेकरून इथे मगाशीच बोलले की बुवा एक दोन वर्ष म्हणजे बारा थोड्या डळ होत आहेत किंवा काय. म्हटलं काय घाबरा नको, आम्ही वासरा जरी बारकी असलो तरी टकली कशी लावची आणि खोताटी कशी लावची ही आमका बरोबर माहित आहे. पण ह्याच्या दाताक मी घाबरतो. कुत्रो चावलो ना एक वेळ एकवीस इंजेक्शनात भागात, पण ह्यो जो डसलो तर बेचाळीस शिवाय पर्याय नाही हो बाबा. आता माझ्या ऐकली ना, आता ऐकतच बघा, मी तुमच्या जीवावर बोललो, नाही तर माझा काय पुढे खरा नाही. रूपाच्या अभंगाला सुरुवात करूया.
प म ग म प नि प म ग ग ग ग ग सा प म ग म प नि नि प म ग ग म प नि प म ग ग ग ग ग कुठं ग सा जा आ आ आवडे हे रूप, आवडे हे रूप, आवडे हे रूप गोजी रे सगुण, आवडे हे रूप गोजी रे सगुण रूप गोजी रे सगुण रूप गोजी रे सगुण. पाहता लोचन पाहता पाहता लोचन सुखावले, पाहता लोचन सुखावले आता गोपी आवडे हे रूप गोजी रे सगुण. पाहता लोचन सुखावले, पाहता लोचन सुखावले आता लासावल्या मना लागली ते गोडी. आ आ ग ग ग ग सा प म ग म प नि प म ग सा रे.
सा ग म प ग म प नि सा नि सा नि प नि प म प म ग ग म प नि सा नि प नि प म ग ग म प नि री ला सावल्या म्हणा ला सावल्या म्हणा लागली गोडी ते जीवे न सोडी ऐसे झाले, ते जीवे न सोडी ऐसे झाले. तुम्ही तुझ पाहे वेळोवेळा, तुम्ही तुझ पाहे वेळोवेळा. तुका म्हणे आम्ही मागावी लगी वारे, तुका म्हणे आम्ही ग म प प ग म प ग प ग ग ग ग ग ग ग सा नि ब म प नि ब म प ग ग ग ग ग ग ग ग ग. हे लंबोदर गजमुख गणपती मोरया मोरया. आ पुरवावी आई माय बापे, पुरवावी आई तुम्ही तुझ पाहे वेळोवेळा, तुम्ही तुझ पाहे वेळोवेळा.
हरी बोल. आवडे रूपा होती. आ, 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 अधीनम.